हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mucus. Mucusचा मराठीत अर्थ कफ, शेंबूड, शेंब, सिपड्या, पू हेही यात येतात किंवा श्लेष्मासारखा चिकट पदार्थ होत आहे. Mucusला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This medicine reduces mucus production in the body. दुसरा वाक्य आहे, Coughing clears the mucus from the lungs. तिसरा वाक्य आहे, Everything was sticky with mucus and blood. चौथा वाक्य आहे, The surface is lubricated by mucus. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.